नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गांधीनगरमध्ये चोरीच्या प्रमाणात वाढ झाली असून बर्याक नंबर एकशे ब्याऐंशी तीनमधील अंजली शंकरलाल छाबरिया यांच्या घरी मंगळवारी दिनांक नऊ रोजी पहाटे साडेचारच्या दरम्यान अज्ञात चोरट्याने रोख दोन लाख रुपये आणि दहा ग्रॅम सोन्याची अंगठी असा अडीच लाखाचा मुद्देमाल लंपास केला आहे. संशयित सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद असून गांधीनगर पोलिसांना मात्र याचा छडा लावता आला नाही. उलट फिर्यादीच्या मुलाकडेच संशयाचे बोट उगारले गेले आहे. गांधीनगर पोलिसांकडून न्याय मिळत नसल्याची तक्रार अंजली छाबरिया यांनी केली आहे. गांधीनगर पोलिसांच्या या भूमिकेमुळे चोरट्यांना दहा हत्तीचे बळ मिळत असून चोरट्यांना पोलिसांचा आशीर्वाद का आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. चोरटे जर असे मोकाट सुटले तर भविष्यात चोरट्यांच्याकडून पैशासाठी जीवघेणे हल्ले होऊ शकतात, याला पोलीस जबाबदार आहेत का असा प्रश्न उपस्थित होत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या गांधी पुतळा परिसरातील सुंदर प्लाझा शेजारी बर्याक नंबर एकशे ब्याऐंशी तीनमध्ये अंजली शंकरलाल छाबरिया या पती आणि मुलासह राहतात. छाबरिया यांचे कोल्हापुरातील महाद्वार रोडवर चप्पलचे दुकान आहे. मंगळवार दिनांक नऊ रोजी हे सर्व घरी झोपलेले असताना साडेचारच्या दरम्यान पाठीमागील दरवाजाच्या वरील जाळी कापून अज्ञात चोरट्याने आत प्रवेश केला. त्यांनी तिजोरीमधील रोख दोन लाख रुपये आणि दहा ग्रॅम सोन्याची अंगठी असा अडीच लाख रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. सकाळी उठल्यानंतर पाठीमागील दरवाजा उघडा असल्याने चोरी झाल्याचे निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ गांधीनगर पोलीस ठाण्यात माहिती कळवली. सुरुवातीला पोलिसांनी तक्रार दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली होती. त्यानंतर इतकी रक्कम कुठून आणली यासह अनेक प्रश्नांचा भडीमार करून फक्त तीस हजार रुपये चोरीस गेल्याची तक्रार नोंद करा असे दरडवण्यात आले होते. पण अंजली छाबरिया यांनी आक्रमक भूमिका घेत वरिष्ठांच्याकडे तक्रार करण्यात जातो असे सांगितल्यानंतर तक्रार दाखल करून घेतली. दरम्यान संशयित घराच्या पाठीमागील परिसरात याच दरम्यान फिरत असल्याचे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसत आहे. याबाबतचे फुटेजही गांधीनगर पोलिसांना दिले आहे. त्याचबरोबर संशयिताबाबत माहितीही दिली आहे. पण पोलीस या दृष्टीने कोणताही तपास करत नसल्याची तक्रार छाबरिया यांनी केली असून या परिसरातील मोबाईल लोकेशन चेक केल्यास चोरटे सापडू शकतात. चोरीनंतर संशयितांनी नवीन दुचाकी गाडी खरेदी केली आहे, त्याची माहिती देऊनही कारवाई करत नसल्याची तक्रार छाबरिया यांनी केली आहे.
या घटनेनंतर याच परिसरात आणखी एक चोरी झाली असून त्यामध्ये एका संशयितास ताब्यात घेण्यात आले आहे. या परिसरात देशी, विदेशी आणि गावठी दारूचे अड्डे आहेत. हे दारूचे अड्डे चोवीस तास सुरू असल्याने रात्रभर या परिसरात दारुड्यांचे अधिराज्य आहे. पण चोरीच्या घटना वारंवार घडत असून पोलिसांच्या नाकर्तेपणामुळे चोरट्यांना बळ मिळत आहे आणि सर्वसामान्य जनता मात्र हैराण झाली असून सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे पोलिसांचे ब्रीद वाक्य खुंटीवर टांगल्याचे दिसते आहे. गांधीनगर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या वरील जनतेचा विश्वास उडाला असून न्याय मागण्यासाठी त्यांना जिल्हा पोलीस प्रमुखांचे दार थोठावे लागत आहे.
सर, मैं गांधीनगर बैरक नंबर एक सौ बयासी, रूम नंबर तीन गांधीनगर में रहती हूँ. मेरा सवा चार बजे, चार बीस और चार पैंतालीस के बीच में चोरी हुआ है. सब चोर फुटेज कैमरा में कैद है. पुलिस को भी दिखाया है, पुलिस हमारी हेल्प नहीं कर रही है. जब भी हम लोग कंप्लेन लिखाने गए तो बोले, तुम्हारे यहाँ कहाँ से पैसे आए, तीस हजार लिखवाओ. हमारी जितनी चोरी हुई है उतनी तो लिखवाएंगे ना. हमारा दो से ज्यादा ही गया है, सोने का अंगूठी गया है. पुलिस कुछ मदद नहीं कर रही है. जिनका नाम दिया है उनके ऊपर भी कुछ कार्रवाई नहीं कर रही है. आठ दिन से हम उनका मोबाइल ट्रैक करने को दिया है, तभी भी कुछ नहीं किया है. उनके यहाँ सी सी टी वी कैमरा है. सर, कुछ भी हमारी हेल्प नहीं हो रही. हम लोग गरीब हैं, हम लोग को मदद चाहिए.